NAGPUR जिल्ह्यातील सावनेर आणि कळमेश्वर तालुक्यातील गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आणि याच पावसादरम्यान एक हृदय हेलावून टाकणारी घटना सावनेरजवळील बोरगाव इथं घडली आहे. नाल्याचा पूर ओलांडताना एका बेचाळीस वर्षीय तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोरगाव येथील रहिवासी अनिल हनुमंत पानपाते, वय बेचाळीस, हे काही कामानिमित्त गावाबाहेर गेले होते. कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं आणि नाल्यांना पूर आला होता. अनिल पानपाते हे नाला पार करत असतानाच पाण्याच्या जोरदार प्रवाहामध्ये ते वाहून गेले. काही नागरिकांनी त्यांना नाल्यात वाहून जाताना पाहिलं होतं आणि त्यानंतर लगेचच त्यांचा शोध सुरू करण्यात आला. मात्र बराच वेळ शोध घेऊनही अनिल पानपाते यांचा ठाव ठिकाणा लागला नाही. काही वेळानं त्यांचं मृत शरीर एका लहान काटेरी झाडाला अडकलेलं आढळलं. ही माहिती मिळताच सावनेरच्या रुग्णवाहिका चालकाला कळवण्यात आलं आणि रुग्णवाहिका चालक आणि कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अनिल पानपाते यांचं मृत शरीर बाहेर काढून शवविच्छेदनासाठी सावनेर येथील रुग्णालयामध्ये पाठवलं. या अपघाती आणि दुर्दैवी निधनानं संपूर्ण बोरगाव गावामध्ये हळहळ व्यक्त होतीये. अनिल पानपाते यांच्या पश्चात केवळ त्यांची वृद्ध आई असून या घटनेनं त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पावसाळ्यात नाल्यांना येणाऱ्या पुरामुळे होणारे हे अपघात हे टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करण्याची गरज या निमित्तानं पुन्हा एकदा समोर आली आहे. N T V news Marathi प्रतिनिधी मंगेश उराडे, NAGPUR.